नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहात ती वीर 333 व्हरायटी आहे. हे बघा, गड्डा चांगल्या प्रकारे तयार झाला असून आज कोबी काढण्यासाठी गडी पण आले आहेत. त्यांनी काढण्यास सुरुवातही केली. कोबी भरण्यासाठी गोणीचा वापर न करता प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये भरला जात आहे. जर गोणी भरली असती तर प्रत्येक गोणीमागे 2 किलो काटला गेला असता. चला आता कोबीची माहिती पाहूया. ही लागवड 12 जूनला केली होती. आज या प्लॉटला 72 दिवस पूर्ण झाले आहेत. कोबीच्या गड्ड्याचा आकार चांगला झाला असून गड्डा पूर्णपणे भरीव झाला आहे हे तुम्ही पाहू शकता. त्यामुळे कोबीचं वजनही चांगलं आलं आहे. चला तुम्हाला कोबीचं वजन दाखवतो. हे बघा, 1.5 किलो ते 1 किलो 300 ग्रॅम एवढं वजन कोबीचं झालंय. आता या व्हरायटीबद्दल माझा अनुभव सांगतो. या वीर 333 व्हरायटीला लागवड ते काढणीपर्यंत 72 दिवस लागतात. या व्हरायटीला रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे. कोबीचे पाने फार मोठे नसून योग्य व मापात आहे. महत्त्वाचं म्हणजे कोबीच्या गड्ड्याचा आकार मापात असून प्रत्येक गड्डा भरीव आणि 1 किलो ते 1.5 किलो वजनाचा आहे. त्यामुळे कोबी लागवडीसाठी ही व्हरायटी उत्तम आहे. अशाच पिकांची माहिती जसे कोबी, टोमॅटो, झेंडू, कांदे, कोथिंबीर, सोयाबीन तसेच खते, औषधे आणि इतर व्यवस्थापन माहिती या चॅनलवर वेळोवेळी तुम्हाला मिळत राहील.